नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
आमदार गणपत गायकवाड आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश भेटलं आहे. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील श्री मलंगगड परिसरातील विविध गावांतील रस्त्यांच्या कामासाठी तब्बल 102 कोटी लाखांचं आणि 25 लाखांचा विकास निधी प्राप्त झाला असून कल्याण पूर्वेचे भाजपा आमदार गणपत गायकवाड आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. आज या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं भूमिपूजन आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते पार पडलं. एक पाऊल वचनपूर्तीकडे, एक पाऊल विकासाकडे हे ब्रीद वाक्य डोळ्यासमोर घेऊन आमदार गणपत गायकवाड यांनी निवडणुकीत येथील नागरिकांना काँक्रिटीकरण रस्ते बनवून देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार गणपत गायकवाड यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा करून मार्च 2023 रोजी पुरवणी अर्थसंकल्पमधून कल्याण पूर्व मतदारसंघातील श्री मलंगगड परिसरातील रस्त्यांच्या कामाचं 102 कोटी 25 लक्ष निधी मंजूर करून घेतला होता. या मंजूर निधीतील रस्त्यांच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आज पार पडला.
आज इथे श्री मलंगगड जे परिसरातील जी गावं आहेत, त्या गावांमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच केंद्रीय मंत्री रवींद्रजी पाटील, रवींद्र चव्हाण साहेब यांनी जे निधी दिले, आमदार गणपत गायकवाड यांच्या मतदारसंघांमध्ये जे मंजूर केले, त्यांचे आज आम्ही भूमिपूजन केले आणि ते कामं आम्ही अर्धे लोकार्पण केले आणि अर्ध्यांचे उद्घाटन केले. ते लवकरात लवकर पूर्ण करू अशी मी गावकऱ्यांना विनंती करतो. आणि या येणाऱ्या 5 वर्षात मी अजून कामं करेन आणि या गावांचा विकास करेन अशी मी त्यांना वचनपूर्ती देते. धन्यवाद.
व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने आज आमच्या करवली गावातील आपण जिथे उभे आहोत इथून तर पुढे हायस्कूलपर्यंत, उसाटणा हायस्कूलपर्यंत हा जो रस्ता कॉन्क्रीट झाला, ह्या रस्त्याचा आज लोकार्पण सोहळा आपल्या वहिनीसाहेब सौ सुलभाताई गणपतशेठ गायकवाड साहेब यांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. आज आमच्या ह्या करवले गावासाठी अतिशय आनंदाची पर्वणी आहे की अगदी शेलारपाड्यापासून तर नारायण फाट्यापर्यंत आणि उसाटण्याच्या नाक्यापर्यंत सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होणार आहेत. आमदार साहेबांच्याच प्रयत्नाने आमचा मलंगगड ते करवले हा रस्तासुद्धा कॉन्क्रीटचा झालेला आहे आणि आमचा जो कुंभारलीला जाणारा हा छोटा रस्ता आहे, हा पण आमदार साहेबांच्या निधीतनं मंजूर झालेला आहे. येणाऱ्या काही दिवसात याचासुद्धा भूमिपूजन होणार आहे. व इतर माझ्या मावशी इंद्राताई तरे नगरसेविका, या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं, आमचे मंगेशदादा, अविनाश भाऊ, आमचे निलेशदादा, या सगळ्यांचं माझ्या गावामध्ये हार्दिक स्वागत करतो आणि आजचा हा लोकार्पणाचा कार्यक्रम संपला असा जाहीर करतो. पुढे आपल्याला उसाटणे हायस्कूल येथे पुढचा कार्यक्रम करण्यात
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या प्रयत्नाने आज ह्या ठिकाणी जो भूमिपूजन सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते सुरू झाला, आपल्या वहिनी साहेब, हा शेलार ब्रिजपासून तर शेलारपाडा फाट्यापर्यंत जाणारा हा कॉन्क्रिटीकरण रस्ता आणि तसेच ह्या फाट्यापासून तर पोसरी करवल्यापर्यंत हा पूर्ण कॉन्क्रिटीकरण एक 18 कोटीचा निधी सन्माननीय आमदार साहेब आणि चव्हाण साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचा भूमिपूजन सोहळा झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मी आमदार साहेब, चव्हाण साहेब आणि आमच्या वहिनी साहेब यांचं ह्या दोन्ही ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा रस्ता माननीय गणपत शेठ गायकवाड यांच्या माध्यमातून म्हणजे भूमिपूजन इथं पार पडत आहे आणि हा रस्ता म्हणजे खूप अत्यंत महत्त्वाचा रस्ता म्हणून मानला जातो. जेव्हा नेवाळी नाक्यावर ट्रॉफिक होतो खूप अशी, तेव्हा पर्यायी रस्ता म्हणून हा वापरला जातो आणि हा नेवाली नाक्यापासून ते पाली फाट्यापर्यंत खूप सेफ रस्ता मानला जातो. आम्ही सततच्या पाठपुराव्याने हा रस्ता आमदार साहेबांना सांगून, आमदार साहेबांनी पाठपुरावा करून आमचे मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या निधीतून हा रस्ता मंजूर करून घेतलेला आहे. आम्ही रवींद्र चव्हाण साहेबांचे आभार मानतो आणि आमदार गणपत शेठ गायकवाडांचे आभार मानतो आणि आमच्या ताई सुलभाताई गायकवाड यांचे आभार मानतो आम्ही. धन्यवाद.
माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या सौभाग्यवती सौ सुलभाताई गणपत गायकवाड तसेच सर्व भाजपाचे पदाधिकारी आणि पोसरी गावातील ग्रामस्थ, खरं तर सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या पाठपुराव्याने आज आपल्या पोसरी गावातील अंतर्गत रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आलं आहे आणि या कामासाठी जवळजवळ आमदार साहेबांनी आपल्या गावासाठी 2 कोटी मंजूर करून आपल्या गावाचा विकासावर लक्ष दिलेलं आहे. तरी ग्रामस्थांकडून सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आणि माननीय आमदार साहेब गणपतशेठ गायकवाड यांचे ग्रामस्थांतर्फे खूप खूप आभार आहे आणि वेळोवेळी पोसरी गावासाठी त्यांनी आपल्या निधीतून पोसरी गावासाठी विकास निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मी ग्रामस्थांच्या वतीने विनंती करत आहे. धन्यवाद.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.